अंबाडीची दाखवते भाजी. अंबाडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर डाळदाणे भिजत घातलेले होते. गूळ आहे, हळद आहे, तिखट आहे, मोहरी आहे, गोडा मसाला आहे, हिंग आहे, लसूण भरपूर घेतलेला आहे आणि तांदूळाच्या कण्या आहेत. त्याच्यामध्ये तांदूळाच्या कण्या, डाळदाणे आणि अंबाडी हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आणि आता कढईमध्ये फोडणी केलेली आहे. तुमच्याकडे तांदूळाच्या कण्या नसतील तर मिक्सरला तुम्ही तुमचं नॉर्मल थोडेसे तांदूळ फिरवून घेऊ शकता. तेलामध्ये मोहरी घातली, हिंग घातली, हळद घातलेली आहे आणि आता डाळदाणे जे शिजवलेले होते तर ते घालणार आहे. ज्यांना कोणाला त्रास असेल, दाणे चावता येत नसेल तर त्यांनी दाणे स्किप करून नुसती डाळ म्हणजे घातली तरी चालेल, सिनियर सिटीजन्स कोणी घरात असतील तर. आणि हे डाळदाणे छान परतवायचे. शिजल्यामुळे ही भाजी पटकन होते, त्याला वेळ लागत नाही अजिबात. त्याच्यानंतर आपण शिजवलेल्या ज्या तांदूळाच्या कण्या आहेत, ज्याचा भात तयार होतो शिजवल्यावर, तर त्या आपण घालायच्या आहेत. अगदी तीन ते चार चमचा जरी तुम्ही घेतलात पोहे खायचा तरी त्याचा एक छोटा नैवेद्याची वाटी भात होतो आणि तेवढा पुरेसा आहे. गूळ घालायचा. गूळ आंबाडीच्या भाजीला लागतोच, तो तुम्ही स्किप नाही करू शकत, कारण आंबाडीची चव थोडीशी आंबट असल्यामुळे गूळ त्याला बॅलन्स करतो आणि ती चव खायला खूप छान लागते, आंबट गोड. लाल तिखट घातलेला आहे, गरम मसाला घातला आहे, गोडा मसाला पण मी गरम मसाल्यामध्ये थोडा मिक्स केला होता, त्याच्यामुळे दोन्हीचं मिश्रण आहे ते. मीठ घातलेलं आहे, एक चमचा गोडा मसाला आणि एक चमचा गरम मसाला असं होतं. आणि आता ही आंबाडी घातली. आंबाडीची देठं मी ठेवलेली कारण ती खूप कोवळी होती, तर त्याच्यामुळे मी जास्त त्याला काही असं स्मॅश वगैरे केलं नाही आहे आणि ती मिळून जाईल त्याच्यामध्ये तेवढी. छान ढवळायची, दणदणीत वाफ आणायची. तुम्हाला जितक्या प्रमाणात पाणी हवं असेल तितक्या प्रमाणात घालायचं. मी थोडी गोळा भाजीसारखी दाखवते म्हणून मी जास्त पाणी घालत नाही आहे. एकसारखी छान ढवळून एक दोन ते तीन मिनटं याला छान वाफ आणायची, म्हणजे मग ते सगळं मिश्रण एकजीव होतं. आणि एका साईडला तेलाची फोडणी करायची आपल्याला, ज्याच्यामध्ये आपण हळद घातली, हिंग घातली, मोहरी घातली आणि आता लसूण घालतोय. याला लसणीची फोडणी मस्ट आहे, कारण आंबाडीची भाजी त्याच्याशिवाय टेस्टी होऊ शकत नाही. विदाऊट लसूण पण ती चांगली लागेल, पण लसणीच्या फोडणीने त्याची चव खूप छान लागते. आणि आम्ही तरी विदाऊट लसूणची फोडणी आंबाडी खात नाही कधी. बाकी आंबाडीचे भरपूर प्रकार होतात, पण आंबाडीची भाजी या पद्धतीने करून बघा, ही पारंपरिक पद्धत आहे, खूप टेस्टी लागते. लसूण जेव्हा थोडीशी ब्राऊन होईल तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरच्या पण घालायच्यात. लाल मिरच्यांची फोडणी खमंग खूप छान लागते आंबाडीच्या भाजीला, जे तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. आम्ही तर नुसतीसुद्धा खातो. आणि ही फोडणी याच्यामध्ये हिंग आणि हळदही घालायची, ही आंबाडीला द्यायची आणि त्याच्यानंतर तुमची भाजी रेडी होते.
तर ही औषधी भाजी आहे, नक्की करून बघा. आता ही फोडणी जी आहे ही आपण आता आंबाडीला द्यायची. तुम्ही बघू शकत असाल भाजी एकजीव झाली. मला खूप पातळ अशी आवडत नाही, अंगचं आम्हाला गोळा भाजीसारखी आवडते म्हणून मी त्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल तर ती जी लसणीची फोडणी आहे ती इतकी टेम्पटिंग लागते याच्यामध्ये. आणि आपली आंबाडीची भाजी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि गरम गरम आंबाडीची भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खा.